we bet you मतदारसंघ हे तीन भारतीय जनता पार्टी आणि एक मग पक्ष यांना मी म्हणजे चारायकी निवडून हाडपाची गरज असा हे काम नक्कीच तुम्ही करतले आणि करपाची गरज असा कारण डबल इंजिन सरकार जे केंद्रान भारतीय जनता पार्टीचे सरकार आहात आणि भारतीय जनता पार्टीचे सरकार आहात ट्रिबल इंजिन म्हणजे जिल्हा पंचायत निवडणूक या उत्तर गोयात आणि दक्षिण गोयात जेव्हा आम्ही

ज्याचे नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात गेले साडे अकरा वर्षा ते देशाच्या देशाच्या जनतेची गरीब जनतेची सेवा करतात त्या पद्धतीने गोयात गेली म्हणजे बीजेपी जो सरकार स्थापन झाला साडे तेरा वर्षात आले बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीचे सरकार आमचे खाली काम करतात आमच्या आदरणीय गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तसेच सगळे आमचे मालेगावचे सरपंच मोर्ची गावचे सरपंच डेप्युटी सरपंच आदारोडा चोपडे आधारोड चोपडे सरपंच सिगा आणि सगळे पंच मेंबर हा सगळ्यात पहिली धन्यवाद आणि हांगासर शॉर्ट नोटीस तुमकां फोन केला पण तुम्ही बऱ्या उपस्थिती बरी झाला म्हणतात सगळ्यांत पहिली म्हणजे आमचे युतीचे सरकार असा युतीच्या सरकार झेडपी इलेक्शन युती युती असल्या कारण मोर्जी मतदारसंघ झेडपीचं जो, जो मगो पक्षात दिल्लो असा आणि बाकीचे तीन मतदारसंघ पेडणे तालुक्याचे आहात ते आम्ही भारतीय जनता पार्टी वांगडा एसात असतात पण एक तुम्ही सांगू सुद्धा की चार असले तरी तीन आ, तीन जर मतदारसंघ आहात ते आम्हाला म्हणजे कनेक्टिंग आमका कनेक्टिव्ह म्हणजे एक तरी खरचं नाव आमका कनेक्ट जाता तो काम करताना आमका फक्त मूर्जी आम्ही आहात आणि मूर्जी पूर्तीत करपाक जायना आमचे एन्टायर पेटण्या तालुक्यात सोयऱ्या पाहुणे असलेले फ्रेंड सर्कल असलेले आमी जेव्हा युतीच्या सरकारात असतात तेव्हा आमचे कर्तव्य आहात की आमच्या युती निभोवपाक जाय ती आणि वांगडा काम करपाक जाय म्हणजे तुमची सोयऱ्या जर पोरशास्त्र आहात त्याला त्यांना तरी जा सांगू जाय तुम्ही कमळाचे मत मारणार

सुदैवान एक बरो अष्ट पैलू मुख्यमंत्री आमदार लाभलेलो असा चढ वेळ घेना आदरणीय मुख्यमंत्री सरांना विनंती करता सगळ्यांना आमदार ह्या वेळात मांडतो माझे मतदारसंघाचे आमदार बबजी दारोणकर माझे आमदार बाब दयानंद सोपटे तुमची माई तारा हडफणकर व्यासपीठाचे रचनाथ गोविंद पर्वतकर समीर मांजरेकर व्यासपीठाच्या तुमचे सगळे सरपंच पंच आणि माझ्या समोर आशिला सगळ्या माझ्या मोगाळ बहिणीनं आणि भावानं पहिले मुद्दा म्हणून म्हटलं कारण सगळ्यात वडली नारी शक्ती माझ्या आणि एखादी नारी कॅन्डिडेट असा आज पळतात समाजात जर बदल असेल असं महिला सक्षम गरज असा महिला फुडे असा आणि थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन दिडूच रिझर्वेशन दिना ते टक्क्याच्या पेक्षा हे फोटी रिझर्वेशन छत्तीस टक्के म्हणून काय हरकत ना

त्याच्या पत्र घेऊन येतात नोटीस दिल्या म्हणजे आपल्या घर बोलला म्हणून तिचे किती प्रसंग येतो तो, तो मला खबर आहे म्हणून माझ्या सरकारन ठरेने म्हणजे घर या योजनेच्या अंतर्गत पहिले फोटी गोयातली घरा कायदेशीर करची त्याचा का विरोध कोणी केला काँग्रेसिन केला त्याचा का विरोध कोणी केला या गोवा फॉरवर्डात केला त्याचा विरोध कोणी केला जर असा तर ह्या आली पक्षात केला या आम आदमी पार्टीन केला यत्ते तुमच्या घराकडे आता मत पापा घेतले त्यांना सांगत का अरे किती विरोध केला

त्या घरात कितले कितल्या मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा झाला या आंदोलन पण एनी हा हे सगळे असताना सुद्धा आम्ही जर माझे घर जर आपल्या कायदेशीर जाता आपल्या पुढल्या पिढी खाली ते घर कायदेशीर आम्ही करून दोघता असत तर ती घडली संत आम्ही सगळ्या जणांना दिता म्हणून त्या निमित्तात हा तुमका सगळ्या माग तुमच्याकडे माफ पाहायला त्याचा त्या वीस टक्के दिसा तुमचे सगळ्यांचे तुम्ही शिवाचं बटन दाखव शिवाचं शिक्को मानून तुम्ही अभ्यासल्यात तुमच्या तारा आठवडकर एका निवडून आणि पेटल्यात ते उरलेले सगळे सीट